बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं? दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही. मिस्टर फडणवीस. हा ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला काय म्हणाले मोदीजी? रक्त आणि पाणी एकत्र चालणार नाही, वाहणार नाही. आणि आता क्रिकेट चालतंय.
दुसरी गोष्ट, एक कालपासून मुद्दा चाललेला आहे भारत पाकिस्तान मॅच संदर्भातला. फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आपल्यावर पलटवार केलेला आहे. ते म्हणजे की जावेद मियांदादला घरी बोलवणारे कोण होते असं.
हो, आम्ही बोलावलं ना. जावेद मियांदाद हे स्वतः बाळासाहेब, देवेंद्र फडणवीस हे अर्धवट ज्ञानी आहेत. मुळात संपूर्ण भाजपा हा अर्धवट ज्ञानी आहे. त्यांच्या गुडघ्यातसुद्धा मेंदू नाही भाजपच्या. काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो, तो गुडघ्यातसुद्धा नाही. त्यांनी मी तयार केलेला ठाकरे चित्रपट पाहायला पाहिजे. त्यांनी बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राट यांच्या त्या काळातल्या मुलाखती समजून घ्यायला पाहिजे. ते पुस्तक जे आहे एकवचनी, त्यात बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे. दिलीप वेंगसरकर, क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर हे जावेद मियांदादला घेऊन अचानक मातोश्रीवर आले. आणि जावेद मियांदाद का आले होते? बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते. काय विनंती करायला आले होते? की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका, पुन्हा मॅचेस सुरू करा. बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं? काय सांगितलं? दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र चालणार नाही. टेररिझम अँड क्रिकेट हे एकत्र चालणार नाही. जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही. मिस्टर फडणवीस, तुमच्या नरेंद्र मोदीसारखं शेपूट नाही घातलं बाळासाहेबांनी प्रेसिडेंट ट्रम्पसमोर किंवा पाकिस्तानसमोर किंवा चीनसमोर. हा ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला काय म्हणाले मोदीजी? रक्त आणि पाणी एकत्र चालणार नाही, वाहणार नाही. आणि आता क्रिकेट चालतंय. बाळासाहेबांनी तोंडावर सांगितले मियांदादला, चाय पिया और निकल जाओ. तू या घरात पाहुणा म्हणून आलायस, हा चहा प्यायचा बरं का, आणि निघून जायचं. हे तुम्ही दिलीप वेंगसरकरांना विचारू शकता काय झालं ते. देवेंद्र फडणवीस हे खरोखर राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी वगैरे असतील आणि महाराष्ट्रातल्या ज्या महिलांनी आपलं कुंकू पुसलं त्या कुंकवाची त्यांना कदर असेल तर ते अशी विधानं करणार नाहीत. जावेद मियांदाद, जावेद मियांदाद, अरे सोड ना, आताच बोला हो.
उद्धव ठाकरे
हो, आरसा आहे. तुम्ही आरशाची फॅक्टरी काढली आहे ना बेल्जियमला जाऊन, बेल्जियमला चांगले आरसे मिळतात. आरशाची फॅक्टरी यांची आहे ना भाजपवाल्यांची, पहा नागडे दिसाल तुम्ही त्याच्यामध्ये. त्यांचा आरसा आहे, पहा तुम्ही नागडे दिसाल स्वतः, नागडे पाहाल. काय सांगताय तुम्ही? पाकिस्तानबरोबर क्रिकेटला तुमचा पाठिंबा आहे का एवढं सांगा, होय की नाही? हे फालतू जावेद मियांदाद निकोण वासिम अक्रम विक्रम बोलू नका. शेपूट घातल्या भारतीय जनता पक्षाने पाकड्यांसमोर पैशासाठी. हे काय तुम्ही कोणाची तरफदारी करताय देवेंद्र फडणवीस? हा कोणाच्या लाडक्या बहिणींना काल काहीतरी राख्या बांधून घेतल्यात, ज्यांनी 26 महिलांनी कुंकू पुसलं त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत पहलगावमध्ये? भारतीय जनता पक्ष म्हणजे खोटेपणाची फॅक्टरी आहे. जावेद मियांदादचा विषय किती वर्ष काढताय? आताच बोला हो. पंडित नेहरू काढतायत 60 वर्षापासून, जावेद मियांदाद काढतायत 40 वर्षापासून. स्वतःचं बोला, स्वतः तुम्ही उघडे नागडे पडलेले आहेत ते पहा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.